काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी लोकसभा निवडणूक आणि सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर संघटित गुन्हेगारांचा उपद्रव टाळण्यासाठी नाशिक परिक्षेत्रातील 3 टोळ्यांमधील 16 गुन्हेगारांवर मोक्कान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. त्यात चाळीसगाव, लोणी आणि मालेगाव येथील टोळ्यांचा समावेश आहे. या कारवाईवर विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर BG Shekhar Patil यांनी शिक्कामोर्तब केलाय. लोकसभा निवडणूक प्रक्रियेस सुरुवात झालेली आहे. आदर्श आचारसंहितेचा उद्देश सफल व्हावा आणि निवडणूक प्रक्रिया भयमुक्त, निपक्ष, पारदर्शक आणि शांततापूर्ण रीतीनं पार पडावी, तसेच नजीकच्या काळात येणारे महत्त्वाचे सण आणि उत्सव यामध्ये सलोख्याचं वातावरण राहावं, कोणताही अनुचित प्रकार न होता ते पार पडावेत, या उद्देशानं डॉक्टर BG Shekhar Patil यांनी परिक्षेत्रीय घटकांमधील सराईत गुन्हेगारांचा आढावा घेऊन संघटित गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्याकरता तसेच गुन्हेगारांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 अर्थात मोक्का अंतर्गत कारवाईची धडक मोहीम हाती घेतली. परिणामी नाशिक परिक्षेत्रीय घटकांमधील अहमदनगर, जळगाव, नाशिक ग्रामीण, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 अंतर्गत सराईत आणि गुन्ह्यांचे रेकॉर्ड असलेल्या संघटित गुन्हेगारी टोळ्यांविरुद्धचे प्रस्ताव सादर करण्याबाबत संबंधित जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना मार्गदर्शन करून सूचना देण्यात आलेल्या होत्या. दिलेल्या सूचनांप्रमाणे 16 मार्च ते 15 एप्रिल या महिन्याच्या कालावधीत पोलीस अधीक्षक जळगाव, अहमदनगर आणि नाशिक ग्रामीण यांनी त्यांच्या घटकातील संघटित गुन्हेगारी टोळ्यांचा अभ्यास करून मोक्कांमधील नमूद तरतुदीप्रमाणे जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, अहमदनगर जिल्ह्यातील लोणी आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील 3 संघटित गुन्हेगारी टोळ्यांविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाईचे प्रस्ताव मंजुरीसाठी सादर केले होते. या प्रस्तावांना विशेष महानिरीक्षक कार्यालयानं मंजुरी दिलेली आहे. 3 नामाचीन टोळ्यांमधील 16 जणांवर मोक्कान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढे देखील ही कारवाई सुरूच राहणार असून परिक्षेत्रातील संघटित गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी अधीक्षक पातळीवरून जास्तीत जास्त प्रस्ताव सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तर चाळीसगाव, लोणी आणि मालेगाव येथील या 3 टोळ्यांवर नजर टाकूयात. सुरुवातीस जळगाव जिल्ह्यातील सरकार भोसले गँग मधील सुमित उर्फ सुमेध उर्फ बाबा सरकार अशोकराव भोसले, उद्देश उर्फ गुड्डू सुधीर शिंदे, सचिन सोमनाथ गायकवाड, अनिस उर्फ नवाज शेख शरीफ, श्याम उर्फ सॅम नामदेव चव्हाण, संतोष उर्फ संता पहेलवान रमेश निकुंभ, भूषण मच्छिंद्रनाथ आहेर, सावन मनसुख उगरेजिया यांच्या विरोधात मोक्कान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. तर अहमदनगर जिल्ह्यातील लोणी तालुक्यातील अमर भोसले गँग विरोधात देखील कारवाई करण्यात आलेली आहे. यात अमर बाळू भोसले, अनिकेत देवेंद्र उर्फ जया भोसले, ऋषिकेश उर्फ भैया बाबासाहेब सरोदे, आदित्य बाबासाहेब गायकवाड आणि मयूर उर्फ अनिकेत विठ्ठल अल्हाट यांचा समावेश आहे. तर नाशिक जिल्ह्यातील मालेगावमधील भुऱ्या याकूब गँगचा देखील यात समावेश आहे. या गँगमधील मोहम्मद युसुफ याकूब उर्फ भुऱ्या, शर्जील अहमद रफिक अहमद उर्फ सरजील, अब्दुल मुसस्सिर इर्शाद अहमद उर्फ कोमरदादा या तिघांचा समावेश आहे. Bureau report, Nashik news, Nashik.